केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महाराष्ट्र प्रदूषण मंडळाद्वारे दररोज 24 तास होत असलेल्या हवा गुणवत्ता निरीक्षणाची 2024 या वर्षातील आकडेवारी पाहता चंद्रपुरात 366 दिवसांपैकी केवळ 73 दिवस प्रदूषण मुक्तीचे ठरलेत. 140 दिवस समाधानकारक प्रदूषण, 137 दिवस माफक प्रदूषणाचे तर 16 दिवस आरोग्यासाठी धोकादायक होते. हानिकारक प्रदूषण एकही दिवस नव्हते. 2023च्या तुलनेत 2024मध्ये चंद्रपुरातील प्रदूषण थोडे कमी झाले, ही समाधानाची बाब असली तरीही सूक्ष्म धुलीकणांचे प्रमाण आणि जमिनीवरील ओझोनचे प्रमाण वाढले असून हे आरोग्यासाठी धोक्याचे आहे. 2024 या मागील वर्षात एकूण 366 दिवसात 293 दिवस प्रदूषित होते. त्यात 73 दिवस प्रदूषण मुक्तीचे ठरलेत. वर्षातील 366 दिवसात सर्वाधिक सूक्ष्म धुलीकण 2.5चे प्रमाण जास्त म्हणजे 160 दिवस आढळलेत. 10 मायक्रोमीटरची प्रदूषके 144 दिवस आढळलेत. 54 दिवस पावसाळ्यात जमिनीवरील ओझोनचे धोकादायक प्रदूषण आढळले. 2 दिवस कार्बन मोनॉक्साईडचे प्रदूषण आढळले. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निरीक्षणाच्या आधारे ही वार्षिक आकडेवारी येथील पर्यावरण अभ्यासक आणि ग्रीन प्लॅनेट सोसायटीचे अध्यक्ष प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी दिली आहे.